Erandol Parola मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भगवान आसाराम पाटील उर्फ भगवान महाजन यांना मतदारसंघात वाढता प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. अगदी सर्वसामान्य माणूस म्हणून त्यांची प्रतिमा ही मतदारसंघात आपली वेगळी ओळख निर्माण करीत आहे. पक्षाच्या उमेदवारांना संधी दिली गेली, आलटून पालटून तेच उमेदवार म्हणून निवडून येतात. आता त्यांची पिढी मैदानात आहे. जनतेने हेच बघावे का असा प्रश्न मतदार उपस्थित करीत आहे. म्हणून आता परिवर्तन घडवायचे असून नवख्या असलेल्या अपक्ष उमेदवारालाच निवडून आणण्याचे मत मतदारसंघात उमटू लागले आहे. भगवान भाऊ यांचा नुकताच एरंडोल तालुक्यातील मराठखेडा, तुराटखेडा, सावखेडा होळ, कन्हेरे, सार्वे, बाहुटे, लोणीसीम खुर्द व बुद्रुक, नगाव, बाभळेनाग, सांगवी विटनेर, पळासखेडा बुद्रुक व खुर्द तसेच रामनगर तांडा या ठिकाणी प्रचार रॅली पार पडली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात त्यांचा हा दौरा पार पडला. प्रसंगी कन्हेरे गावातील भगवान एकलव्य यांच्या पुतळ्याचे त्यांनी पूजन केले, तसेच कालिका मातेचे देखील आशीर्वाद घेतले. गावागावात जाऊन ते प्रत्येक मंदिराचे दर्शन घेत असून त्यांना मतदारसंघातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला आहे. ते ज्येष्ठांचा आशीर्वाद घेत असून त्यांना ज्येष्ठ मंडळी भरभरून विजयाचा आशीर्वाद देत आहे व खात्रीने निवडणार म्हणून गॅरंटी देखील देत आहेत. बाहुटे येथील चक्रधर स्वामी मंदिरात त्यांनी दर्शन घेत आशीर्वाद मागितला. यावेळी त्यांनी गावातून प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत विजय आपलाच असल्याचं दाखवून दिले.
बोला कालंकी माता की, कालंकी माता की जय. हो एकाप्पा.
पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्ता प्रयच्छति भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. दत्तात्रय महाराज की जय.
Loknayak news.